राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज मंत्रालयात पार पडली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि इतर मंत्री उपस्थित होते. यावेळी मंत्रिमंडळाच्या बैठकीत पुढील निर्णय घेण्यात आले. नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय दिला जाईल. अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूसाठी पथकर निश्चित. कारसाठी दोनशे पन्नास रुपये. दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा. दुधासाठी पाच रुपये प्रति लिटर अनुदान. विदर्भातील सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी वैनगंगा नळगंगा प्रकल्पास पाणी उपलब्धतेसाठी अट शिथिल करणार. मंत्रालयीन लिपिक टंकलेखकांना दरमहा पाच हजार ठोक भत्ता. पॉवर लूमला प्रोत्साहन देण्यासाठी इचलकरंजी पॉवरलूम मेगा क्लस्टरला भांडवली अनुदान, चारशे उद्योगांना फायदा होणार. रेशीम उद्योगाच्या विकासासाठी सिल्क समग्र दोन योजना राबविणार. रेशीम शेतकऱ्यांना मोठा लाभ होणार आहे. द्राक्ष उत्पादकांच्या हिताची वाईन उद्योगास प्रोत्साहन योजना सात वर्षासाठी राबविणार. नांदेड बिदर नवीन ब्रॉडगेज प्रकल्पाला वेग देणार. सातशे पन्नास कोटी मान्यता. सहकारी संस्थाच्या अधिकाऱ्यांविरुद्ध अविश्वास प्रस्तावासाठी कालावधी वाढवला. सहकार विभाग. अशा प्रकारे अनेक निर्णय आज घेण्यात आले. ह्यातील आपल्या फायद्याचा कोणता निर्णय आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा.